हॅलो ऑल, जो गेम आपण आत्ता बघणार होतो एकोणीसशे एकसष्ट साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला David Bronstein आणि काळ्या बाजूला एफिम गेलर. तर ब्रॉन्स्टाईन हा एकोणीसशे एक्कावन्न साली वर्ल्ड चॅम्पियनशिप फायनलमध्ये खेळला होता, जो सामना टाय झाल्यामुळे चॅम्पियन रिटेन्स the title अशा नियमानुसार मिखाईल बॉटविनिक पुन्हा एकदा चॅम्पियन झाला होता. तर एफिम गेलर हा सहा वेळा कॅन्डिडेट स्पर्धेसाठी क्वालिफाय झालेला खेळाडू होता. म्हणजे हे दोन किती मोठे खेळाडू आहेत हे तुमच्या लक्षात येईल. हा डाव देखील त्याला काही अपवाद नाही आणि हा एक अतिशय अमेझिंग गेम आहे जो तुम्हाला नक्की आवडेल, ज्यामध्ये डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली होती. डी फोर, उत्तर आले knight F six, C four, E six, knight C three, bishop B four, A three, bishop takes C three check, B takes C three, castle by black, F three, D five, C takes D five, E takes D five, E three, bishop F five, knight E two, knight B two D seven, knight F four, C five, bishop D three, bishop takes D three, queen takes D three, rook E eight. म्हणजे तुम्ही जर आतापर्यंत परिस्थिती पाहिली तर दोन्ही खेळाडूंनी काही एक्सचेंजेस केलेले आहेत आणि ते केल्यानंतर आता अशी परिस्थिती आहे की काळ्या प्लेअरकडे knight पेअर आहे तर पांढऱ्या प्लेअरकडे एक bishop आणि एक knight आहे. पुढची चाल होती castle by white, rook C eight, rook B one, queen A five, rook takes B five, sorry rook takes B seven, knight B six. आता खरी अमेझिंग मूव्ह होती जी फोर. तुम्ही जर पाहिलं तर ब्रॉन्स्टाईनने स्वतःचा कॅसल ब्रेक केलेला आहे, पण तो आता आपली प्यादी पुढे ढकलतोय. ही टिपिकल ब्रॉन्स्टाईन स्टाईल होती की जिथे त्याने असंख्य डावांमध्ये केवळ प्यादी पुढे ढकलून पोझिशन जी आहे ती विनिंग पोझिशनमध्ये कन्व्हर्ट केलेली आहे. पुढची चाल होती एच सिक्स. एफिम गेलरला सुद्धा ब्रॉन्स्टाईन बद्दल माहिती होतं, त्याने एच सिक्स चाल खेळली आणि प्यादा अजून पुढे येणार नाही याची काळजी घेतली. आता ब्रॉन्स्टाईनची चाल होती एच फोर. त्याने कॅसलमधलं तिसरं प्यादा देखील पुढे ढकललेलं आहे, पण काहीही करून तो प्यादांनी अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय. सी टेक्स डी फोर ही चाल खेळल्यानंतर बऱ्याच खेळाडूंनी दोन्हीपैकी एखाद्या प्यादाने किंवा कदाचित वजिराने देखील काळं प्यादा मारलं असतं, पण ब्रॉन्स्टाईनची चाल होती जी फाईव्ह. त्याने डी फोर प्यादाकडे लक्षही दिलेलं नाहीये. आता घोड्यावर अटॅक आहे आणि प्यादावरही अटॅक आहे. या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची चाल होती डी टेक्स ई थ्री. त्याचं कारण तुम्ही पाहिलं तर घोड्यावर अटॅक आहे, पण समजा जी फाईव्ह यानंतर तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर काळ्या घोड्यासाठी सेफ जागा केवळ एकच आहे, जी म्हणजे एच सेवन. बाकीचे सगळे स्क्वेअर जे आहेत ते एकतर काळ्या मोहरांनीच कव्हर केलेले आहेत किंवा प्यादी आणि हत्ती यांनी कव्हर केलेले आहेत. तुम्ही परत बघा, फक्त एच सेवन हे एकमेव त्याच्यासाठी सेफ स्क्वेअर आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की समजा let's say घोडा जो आहे तो एच सेवन वर नेला तर ब्रॉन्स्टाईन जो आहे तो शांतपणे आपलं प्यादं पुढे घेऊ शकतो, जे आता घोड्यावरही अटॅक करतंय आणि काळ्या प्यादावरही अटॅक करतंय. आता अशी परिस्थिती आहे की जर प्यादाने प्यादा मारलं तर मोठी चूक होईल. वजीर जो आहे तो queen टेक्स जी सिक्स चाल खेळेल आणि आता तुम्ही पाहिलं तर चेकमेट होण्यापासून रोखणं खूप अवघड आहे. म्हणून जी सिक्स चालीनंतर let's say प्यादाने प्यादा न मारता let's say घोडा वाचवला तर असा प्रॉब्लेम आहे की आता प्यादा जे आहे ते एफ सेवन घरावरचं काळं प्यादा म्हणून राजा आणि हत्ती दोन्हीला असा एका प्रकारे फोर्क किंवा ट्रॅप करेल, ज्यामुळे राजा let's say बाजूला जरी गेला तरीही हे असं काहीसं व्हेरिएशन आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतं, जिथे काळ्या प्लेअरकडे एक दोन तीन चार तर पांढऱ्या प्लेअरकडे एक दोन तीन चार आणि पाच मोहरे आहेत. त्याचप्रमाणे एक हत्ती अख्खा एक्स्ट्रा असल्यामुळे काळा राजा जो आहे तो खूप अडचणीत सापडू शकतो. हे व्हेरिएशन जे आहे ते पूर्णपणे पांढऱ्या खेळाडूच्या फेवर मधलं व्हेरिएशन आहे. हे लक्षात घेऊनच तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर जी फाईव्ह या चालीनंतर काळ्या खेळाडूने आपला घोडा देखील वाचवण्याचा प्रयत्न केला नाही, त्याने डी टेक्स ई थ्री ही चाल खेळली. ज्यानंतर ब्रॉन्स्टाईनची चाल होती जी टेक्स एफ सिक्स, त्याने घोडा मारला, rook टेक्स सी थ्री. तुम्ही पाहिले तर काळ्या खेळाडूने आता पांढऱ्या वजिरावर अटॅक केलेला आहे, पण ही एक अतिशय मोठी चूक झालेली आहे. या परिस्थितीमध्ये डेव्हिड ब्रॉन्स्टाईनने एक अतिशय अमेझिंग विनिंग मूव्ह शोधून काढली. तुम्ही हा व्हिडिओ या ठिकाणी पॉज करा आणि ती शोधायचा प्रयत्न करा. रेडी? ती अमेझिंग विनिंग मूव्ह होती queen G six. Queen G six ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर जर पांढरा वजीर मारलाच नाही आणि समजा काही रॅन्डम चाल खेळली, जसे let's say हत्ती जो आहे तो हत्ती एका रो मध्ये आणले, तर प्रॉब्लेम असा आहे की हा एका चालीमध्ये अशा प्रकारे चेकमेट होईल, म्हणजे वजीर न मारता तसा सोडणं काही बरोबर नाही. म्हणून queen जी सिक्स यानंतर let's say वजीर मारला तर ब्रॉन्स्टाईन जो आहे तो आपलं प्यादं पुढे घेईल, राजा आणि हत्तीला एकाच वेळी चेक आहे. आता जर परिस्थिती पाहिली तर राजा काळ्या घरात येऊ शकत नाही, कारण नाही तर हा अशा प्रकारचा चेकमेट तुम्हाला बोर्डवरती बघायला मिळेल. म्हणून समजा एफ सेवन चेक यानंतर काळ्या घरात न येता राजा let's say H seven या घरावर आला तर हे मगाचसारखं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळेल, जिथे आता काळ्या खेळाडूकडे तीन मोहरे आहेत तर पांढऱ्या खेळाडूकडे पाच मोहरे आहेत. वजीर जो आहे तो कधीही जी सिक्स प्यादा मारू शकतो, त्याला घोड्याचा सपोर्ट आहे. काळा राजा पूर्णपणे एक्सपोज झालेला आहे. सेवन थ्रो सुद्धा पांढऱ्या हत्तीने कव्हर केलेली आहे. काळा खेळाडू मटेरियल एक्सचेंज करायचं म्हटलं तरी लॉसमध्ये जाईल. एकंदरीतच या पोझिशनमध्ये डाव वाढवता येऊ शकेल, पण काळा खेळाडू डाव जिंकणं काही शक्य नाहीये. आणि ही पोझिशन अशा वेळी येऊ शकते जेव्हा queen जी सिक्स यानंतर काळा खेळाडू प्यादाने वजीर मारेल. म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की queen जी सिक्स या चालीनंतर वजीर मारला काय किंवा रॅन्डम चाल खेळली काय, काळा खेळाडू डाव हरला असता. आणि हे लक्षात घेऊनच त्याने queen जी सिक्स या चालीनंतर आपली हार मान्य केली आणि डेव्हिड ब्रॉन्स्टाईनने हा गेम जिंकलेला आहे. जे तुमच्या लक्षात आलं असेल की ही पुन्हा एकदा खास ब्रॉन्स्टाईन स्टाईल आहे की जिथे त्याने, तुम्ही जर त्याची प्यादी बघितली तिथं खूप खूप पुढे गेली होती आणि त्या प्यादाचाच त्याने अतिशय पॉवरफुल वापर करून घेतला. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.